अकोले तालुक्यातील घोडसरवाडी जिल्हा परिषद शाळेची इयत्ता सहावीची विद्यार्थिनी कुमारी प्राची लहानू भरीतकर हिची जिल्हास्तरीय वक्तृत्व व वेशभूषा स्पर्धेसाठी निवड झाली असून कुमारी कोमल जयराम शेवाळे हिची कथाकथन स्पर्धेत तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल घोडसरवाडी तसेच समशेरपूर परिसरातून दोन्ही विद्यार्थिनींचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे. गेल्या काही वर्षांपासून इंग्रजी माध्यमांच्या शाळांमुळे मराठी माध्यमांच्या जिल्हा परिषद शाळेचा पट कमी झाला, परंतु याही परिस्थितीत जिल्हा परिषद शाळा काही कमी नाही हे वेळोवेळी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी दाखवून दिलंय. त्यामुळे इंग्रजी माध्यमाच्या मुलांचा भूलभुलैया सध्या कमी झाला असून लोकांचा जिल्हा परिषद शाळांकडे कल वाढल्याचं दिसत आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सध्या मुलांच्या प्रत्येक गुणांकडे लक्ष देऊन त्यांचे कलागुण समाजापुढे आणण्याचा प्रयत्न करत आहेत. यात इंग्रजी माध्यमाच्या तुलनेत जिल्हा परिषद शाळा कुठेही कमी नसल्याचं वेळोवेळी दिसून आलं आहे. याचाच प्रत्यय घोडसरवाडीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेनं आणून दिलाय. या शाळेची विद्यार्थिनी प्राची लहानू भरीतकर हिने आपल्या वक्तृत्व आणि वेशभूषेनं तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे आणि कुमारी कोमल जयराम शेवाळे हिची तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. प्राची हिचं वक्तृत्व आणि सादरीकरण अफलातून असं आहे. चांगल्या कलाकारांना लाजवेल असं तिने सादरीकरण केल्यानं ती पात्र ठरली आहे. समशेरपूर आणि घोडसरवाडी परिसरातील नागरिकांनी त्यांच्या या यशाचं कौतुक केलंय. सदर प्राची भरीतकरचे वडील लहानू भरीतकर यांचे पंचरचं दुकान असून त्यांनी मुलीच्या शिक्षणासाठी कोणतीही गोष्ट कमी पडू न देण्याचा निश्चय केला आहे. अतिशय सामान्य परिस्थितीतून आलेल्या प्राची भरीतकर हिचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. यासाठी त्यांना शाळेतील मुख्याध्यापिका मंदा हांडे, सुरेखा नेहे, शिक्षक दीपक बोराडे, निवृत्ती पथवे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आहे.
स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव प्राची लहान भरतकर. मी आत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडसरवाडी. मी आज एक वेशभूषा सादर करणार आहे, ती म्हणजे राजमाता जिजाऊ यांची. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष दे नायका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. तो फार धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्र चहू बाजूने शत्रूने वेढला गेला होता. तो फार धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्र चहू बाजूने शत्रूने वेढला गेला होता. शत्रू गोर गरीब रयतेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. शत्रू गोर गरीब रयतेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा या काळात पारतंत्र्य यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाचं देणं लाभलेल्या या यदुवंशात लखुजीराव जाधवांच्या घरी श्री म्हाळसा राणीच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडांच्या होय, चार भावंडांच्या पाठीवर हे कन्यारत्न जन्माला आले म्हणून हत्तीवरून साखर वाटली. केवढे ते कौतुक हो. आजच्या माझ्या बहिणींनो, मातांनो, तुम्ही स्वतः किती जणी तुमच्या मुलीचं स्वागत फुलामानाने करता? हत्तीवरून साखर वाटण्याचा काळ गेला हो, पण फुला मनाने स्वागत करणाऱ्या त्या माताही खूप कमी. ही खंत आज मी व्यक्त करते. आमच्या मातोश्री म्हाळसा राणींनी आम्हाला 6 वर्षाचे ज्ञान दिले. होय, आम्हाला 6 वर्षाचे ज्ञान दिले. रामायण, महाभारत, त्यासोबत नामदेवाची गाथाही ते आम्हाला ऐकवत व आम्ही समजूनही घेत. एकदा एकदा स्वराज्य साकारण्यासाठी बलिदान दिलेल्या एका सरदाराच्या पत्नीला काही कर्मठ लोक सती जाण्यास भाग पाडत होते. तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना विरोध केला तर त्यांनी आम्हाला धर्मविरोधक या कठाड्यात उभे केले. एरवी एरवी स्वराज्य संकल्पक म्हणून गौरविल्या जाणाऱ्या आम्ही थक्क झालो, आम्ही थक्क झालो. पण मातांनो, माझा शिवबा असं सहजा सहजा नाही घडला हा. गर्भात वाढणाऱ्या त्या अंकुराला मी एखाद्या धगधगत्याप्रमाणे वाढवले. माझ्या प्रयत्नांची आणि संस्कारांची अखंड फुंकर मी त्यावर फडकवली, अखंड फुंकर मी त्यावर फडकवली. महाराष्ट्रातील कुलस्वामिनी आई तुळजा भवानीशी मी वरदान मागितले, आई तुळजा भवानीशी मी वरदान मागितले. दे अंबिके, दे चंडिके, दे शारदे वरदान दे, मज वस्त्र दे, मज शस्त्र दे, मज ज्ञान दे, मज त्राण दे, गुणवंत कीर्ती हास दे, चिरफाडण्या सामर्थ दे, दानत दैत्य सुरती. अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे. आणि आणि अंबिकेने मला वरदान दिले शिवनेरीवर. होय, शिवनेरीवर शाहीना 1551, 1551 शुक्र सामस्यवार वार तृतीयेला सूर्यास्त झाल्यानंतर बाळाचा जन्म झाला, बाळाचा जन्म झाला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. सुलतानांनो, सुलतानांनो, तुमचा अंधकार जन्माला आला, तुमचा अंधकार जन्माला आला. तुमच्या आणि तुमच्या, तुमच्या आणि तुमच्या अनवरक्तांच्या चिरफाडण्याकरिता कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला. धन्यवाद. जाताना मी त्यांना एवढा संदेश देईल की, जाताना मी त्यांना एवढा संदेश देईल की जिजाऊसारखी स्त्री आजच्या जगात होणे अशक्य प्राय आहे. जिजाऊसारखी स्त्री आजच्या जगात होणे अशक्य प्राय आहे. म्हणूनच मला म्हणावे वाटते, म्हणूनच मला म्हणावे वाटते, त्यांचे फोटो, स्मारके, पुतळे चौका चौकात उभे आहे. पण जर तुम्हाला घ्यायचेच असेल, पण जर तुम्हाला घ्यायचेच असेल तर जिजाऊंचे विचार घ्या, तर जिजाऊंचे विचार घ्या, त्यांचा लढाऊ बाणा घ्या, त्यांचा लढाऊ बाणा घ्या. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा राजमाता जिजाऊ यांना माझ्याकडून त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.